वार सोमवार. इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी pohe घेतलेत आणि त्यात एक वाटी रवा टाकून घेतला आहे. pohe आणि रवा मिक्सरमधनं आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकतायत मिक्सरमधनं हे वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे एक छोटासा बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी किसून घेतलेले गाजर, एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरता मीठ, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं छान एकजीव करायचं. त्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे आपण एक दहा मिनिटं झाकून ठेवू. दहा मिनिटानंतर याच्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या गुठळ्या व्हायला नको. आता आपलं बॅटर तयार आहे. आता तवा गरम करत ठेवलाय. तव्यावरती एक चमचा तेल टाकून घेतलंय. त्यावर आपण जे बॅटर बनवलंय ते एक चमचा टाकून डोस्यासारखं पसरवून घेतलंय. थोडंसं जाडच पसरायचं. आता मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी हे छान आलटून पालटून भाजून घ्यायचंय. हे भाजताना तुम्ही आवश्यकतेनुसार इथे तेल किंवा तूप सोडू शकता. तर आता मी हे dhirde जे आहे ते दोन्ही बाजूनी छान भाजून घेते आणि अशा प्रकारे आपला सोमवारसाठी पोहेंचा dhirde हा नाश्ता तयार झालाय. आता बघू मंगळवार. इथे मी एका भांड्यात दोन मोठी वाटी मुरमुरे घेतलेत. हे आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. साधारण दोन ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि त्यानंतर हे जे कुरमुरे आहेत ते मी ह्या पाण्यात व्यवस्थित धुवून घेतलेत. हे पूर्ण भिजवायचे नाहीयेत, एक थोडंसं फक्त धुवून घ्यायचे. तर हे पहा, हे मुरमुरे धुवून झालेले आहेत. आता मी हे बाजूला काढून घेते. अशा पद्धतीने पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आणि हे जे मुरमुरे आहेत ते आपल्याला वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं जिरं आणि थोडी मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी अगदी व्यवस्थित तडतडली की मग त्यात थोडेसे शेंगदाणे टाकून घेतले आणि सोबतच आठ दहा कडीपत्त्याची पानं टाकून घेतली. हे शेंगदाणे या तेलामध्ये व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे. यातच मी एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने वापरू शकता.
आता ह्याच तेलात आपल्याला अगदी एक चमचा फुटाणा डाळ टाकायची आहे. फुटाणा डाळ किंवा काही लोक त्याला पंढरपुरी डाळ म्हणतात किंवा डाळ्या म्हणतात, तर ते टाकून घेतले आहेत. आणि त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतला आहे. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती ह्या तेलात छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे, त्यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि सोबतच मी हे थोडंसं डाळ्यांचं पीठ टाकून घेतलं आहे. म्हणजे जी फुटाणा डाळ आहे ती मी मिक्सरमधनं वाटून घेतली होती आणि ते जे पीठ तयार झालं ते दोन चमचे मी या तेलात टाकून घेतले. आणि त्यातच आता आपण जे मुरमुरे भिजून घेतले होते ते टाकायचे, चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता मध्यम गॅसवरती मी हे सगळं छान मिक्स करून घेतलंय आणि एक पाच मिनिटं फक्त आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. आपला मंगळवारसाठीचा छान sushila हा पदार्थ इथे तयार झालाय. आता बघू बुधवार. इथे मी घेतलेत pohe. pohe आधी व्यवस्थित चाळून घेतलेत, त्यानंतर एका बाउलमध्ये हे काढून घेतले. त्यात pohe बुडतील एवढं पाणी टाकलं आणि हे पाणी निथळून घेतलं. आता हे pohe आपल्याला झाकून ठेवायचे, तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊ. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यावर त्यात आधी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे छान खरपूस तळले गेले. आता याच्यात अर्धा चमचा जिरं, पाव चमचा बडीशेप आणि चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून याच्यात टाकून घेतला. आता कांदा या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे, सोनेरी रंगावर येईल तिथपर्यंत. कांदा आता थोडासा परतून झालेला आहे. ह्या स्टेजलाच आपल्याला इथे हिरवी मिरची टाकून घ्यायची. मी इथे हिरवी मिरचीचे मोठे काप टाकले, तुम्ही बारीकही टाकू शकता. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. आता हा बटाटा ह्या कांद्यांसोबत छान परतून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. साधारण दोन तीन मिनिटांनंतर बटाटा व्यवस्थित शिजला. मग त्यात मी कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडंसं हिंग टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झाल्यानंतर मगाशी जे pohe आपण भिजत ठेवले होते ते अशा पद्धतीने इथे टाकून घेतले. pohe फोडणीमध्ये टाकताना हातानेच ते थोडेसे मोकळे करून टाकायचे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि एक चमचा साखर टाकून घ्यायची आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. अर्धा लिंबू मी याच्यावर पिळून घेतला आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं, जेणेकरून हे pohe छान सॉफ्ट तयार होतील.
आणि एक दोन तीन मिनिटं फक्त हे pohe झाकण ठेवून शिजू दिले. त्यानंतर कोथिंबीर, खोबरं टाकून हे pohe सर्व करायचे. तर इथे आपला बुधवारसाठीचा कांदे पोहेंचा नाश्ता तयार झाला आहे. आता बघू गुरुवारची रेसिपी. एका कढईमध्ये एक कप साबुदाणा घेतला. साबुदाणा छान परतून घेतला. मध्यम गॅसवरती हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, साबुदाणा फुललेला आहे म्हणजे छान भाजून झाला आहे. आता हा मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतला. इथे साबुदाण्याचं थोडं जाडसर पीठ तयार झालं. त्यात मी उकडून घेतलेले बटाटे टाकून घेतले. तर हे बटाटे किसून टाकायचे. तर साधारण दोन ते तीन बटाटे मी इथे किसून टाकून घेतले. त्यासोबत अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे सगळं छान एकजीव करायचं आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे ह्या साबुदाण्याच्या पिठाचा हा गोळा तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि एक छोटा गोळा घेऊन हातावर त्याच्या अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा. आपले जे एरवी साबुदाणे वडे असतात त्यापेक्षा पातळ हा वडा आपल्याला थापायचा आहे. वडे इथे थापून झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यात हा साबुदाण्याचा वडा टाकला आणि गॅसची फ्लेम मध्यम केली. आता मध्यम गॅसवरती आपल्याला हा वडा दोन्ही बाजूनी छान खरपूस असा तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकताय वडा छान तळला गेला आहे आणि टम्म असा फुगलेला आहे. तर इथे आपला गुरुवारसाठी झटपट असा साबुदाण्याचा वडा तयार झाला आहे. आता बघू शुक्रवारची रेसिपी. इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी दूध गरम करायला ठेवलं आणि त्यात एक वाटी पाणी टाकून घेतलं. म्हणजे एक वाटी दूध एक वाटी पाणी मी इथे गरम करायला ठेवलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक वाटी रवा घेतलाय. हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा. सुरुवातीला रवा असाच भाजायचा, नंतर याच्यात आपल्याला तूप टाकायचं आहे. तर एक पाच मिनिटं हा रवा मध्यम गॅसवरती मी भाजून घेतलाय. आता याच्यात पाव वाटी तूप टाकून घेते. एक वाटी रव्यासाठी पाव वाटी तूप वापरायचं आहे. आता तुपामध्ये हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा सोनेरी रंगावर येईल आणि याचा सुगंध पसरायला लागेल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पुन्हा एक पाच मिनिटं मध्यम गॅसवरती हा रवा भाजून घेतला. पाच ते दहा मिनिटांनंतर हे पहा, रव्याचा रंग बदललेला आहे, छान सोनेरी रंग झालेला आहे आणि याचा सुगंध सुद्धा आता यायला लागलाय. आता आपण जे दूध आणि पाणी उकळायला ठेवलं होतं ते आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे दूध आणि पाणी हे उकळतच असायला पाहिजे.
आता हे दूध आणि पाणी ह्या रव्यामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेच हा रवा आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे हा रवा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याच्यात मी एक वाटी साखर टाकून घेतली आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर वापरायची, तेव्हाच हे गोडाचं प्रमाण व्यवस्थित होतं. आता ही साखर वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. हे पहा, साखर वितळलेली आहे आणि हा जो रवा आहे तो सुद्धा आता घट्ट झाला आहे. यातच आता मी अर्धा चमचा विलायची पूड आणि एक ते दीड चमचा ड्रायफ्रूटचे काप टाकून घेतले. इथे मी बदाम वापरले, तुम्ही हवे ते ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. आणि हा आपला शुक्रवारसाठीचा नाश्ता शिरा तयार झालेला आहे. आता बघू शनिवारसाठीची रेसिपी. इथे मी काही ब्रेडचे स्लाइस घेतले. त्यानंतर एका भांड्यात एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला, एक छोटी शिमला मिरची बारीक चिरून टाकून घेतली, थोड्या ओवा, थोडं जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं भजींसाठीचं पीठ असतं त्या पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. हे बॅटर बनवताना यात गुठळ्या असायला नको, छान फेटून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ज्या ब्रेडच्या स्लाइस होत्या ते आपल्याला एक एक करत ह्या बॅटरमध्ये टाकायचे आणि दोन्ही बाजूनी हे बॅटर ब्रेडला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तवा गरम करून त्यावरती थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यावर हे बॅटर लावलेला जो ब्रेड आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती भाजायचा आणि आवश्यकतेनुसार याच्यावर तेल आपण टाकू शकतो. तर मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी मी हा ब्रेड आता छान खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि आपला झटपट ब्रेड पॅटीस इथे तयार झालेला आहे. आता बघू रविवारसाठीची रेसिपी. इथे मी एक मोठी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ चार पाच तास भिजत ठेवल्या होत्या किंवा रात्रभर भिजून घ्यायच्या. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात ही चणा डाळ आणि मूग डाळ काढली. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे, तर त्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि साधारण एक इंच एवढं आलं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा लाल तिखट. लाल तिखटाऐवजी आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतो, चवीपुरता मीठ आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. तर इथे अशा प्रकारे हे वाटण तयार झालं. हे वाटण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर एका चाळणीला तेल लावून घेतलं. हाताला पण थोडंसं तेल लावायचं आणि आपण जे वाटण बनवून घेतलं होतं त्याचं अशा पद्धतीने कोफ्ते तयार करून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळे कोफ्ते मी इथे तयार करून ह्या चाळणीवरती ठेवून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करत ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ही कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक ताट झाकून एक पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे शिजवून घेतले. पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतायत हे जे कोफ्ते आहेत हे व्यवस्थित शिजलेत. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यात हे कोफ्ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. यांना आपण कोफ्तेही म्हणू शकतो किंवा आमच्याकडे म्हणजे खानदेशात याला फुनके म्हणतात. तर हे अतिशय पौष्टिक असतात, खूप टेस्टी लागतात आणि नाश्त्याला आपण एक पोटभरीचा नाश्ता म्हणून याचा उपयोग करू शकतो. तर असे हे कोफ्ते किंवा फुनके रविवारसाठी तयार झाले. कशा वाटल्या तुम्हाला या रेसिपीज कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.